Hello friends, good morning. कसे आहेत सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला दूसरा गुरूवार. आणखीन माझी काय आंघोळ वगैरे झाली नाही. आताशी आठ वाजले सकाळची, आंघोळ वगैरे करायची आहे. तर चला चहा करायचा आहे पहिल्यांदा, मॅगी वगैरे करायची आणि मग नंतर आंघोळ करायची. तर आज आहे उपवास, तर मॅगी करायची मिस्टरांसाठी आणि चहा पण. चहा काय मी चहा काय मी पिऊ शकते, मॅगी नाही. पिल्लू चिवताई बघ बाहेर केवढे आल्यात, बघ केवढे आल्यात चिवताई बसली. इथे केलेला आहे एक कांदा कट, एकच करायची मॅगी म्हणून. इकडं तापायला पाणी, इकडं ठेवली आता कढई. तर इथं झालेला आहे चहा, मॅगी आणि बिस्किट. हे एवढं आणि हे एवढं, हे सगळं मिस्टरांचं आणि हे माझं. तर आता ना मी चाललेली आहे बाहेर पूजेचं सामान आणण्यासाठी, फुलं वगैरे, <clears throat> फुलं फळं पानं हे सगळं आणण्यासाठी चालले मी आणि आमचं पिल्लू. आम्ही दोघे जण चाललो बाहेर आणि आमचे मिस्टर तर काय गेले कामाला. चला जाऊयात. नंतर आल्याच्या नंतर हिला आंघोळ वगैरे घालायची, आंघोळ आंघोळ घालून तिला झोपवायचं, नंतर मी आंघोळ करणार आणि मग नंतर पूजा करणार. केस माझे बघ आली, बघ चिवताई लगेचच. तुझा आवाज ऐकला की येते बघ ती लगेचच. बघ बरं, तू हसायलीस की लगेच येऊन बसते ती. कसं आहे ती हसणं, कसं आहे ती हसणं. तर आता मी खाली जाऊन आलेली आहे. एवढा हात माझा अवघडला आणि दुखायला लागला या पोरीला घेऊन. हिला घेऊन जाणं सोपं राहिलं नाही आता. ह्या ह्या गाबडीला, ह्या हागाव गाबडीला घेऊन जाणं आता सोपं राहिलं नाही. तू काय आणलंस पिल्लू? तुझ्यासाठी काय घेतलंय आपण, दाखव बरं. हा माझ्यासाठी बॉल घेतलाय म्हणाव. ये माझ्यासाठी बॉल घेतलाय मम्मानी. काय खायलीस तू? काय तोंडात तुझ्या? कशी खेळती. तिला बॉल लय आवडायला लागलाय, त्याच्यामुळं घरात एक बॉल होता पण तो स्पंज बॉल होता आणि तिनं तोंडात घातलं का त्याचे तुकडे निघायला लागले, त्याच्यामुळं तो बॉल मी देना झाले, म्हणून तिच्यासाठी हा आता दुसरा प्लास्टिकचा बॉल आणलेला आहे. हा आता काही जरी केलं तरी काहीच होत नाही. ये मी दाखवते मी दुसरं आणखीन काय काय आणलंय ते. तर ह्याच्यात आहेत फुलं, ह्याच्यात आहे साबुदाणा, हे आणलेले आहेत काजू, तिकडे एक नारळ आणलेला आहे. नंतर ह्या फांद्या एक आणलेल्या आहेत दहा रुपयाच्या. हे आहेत खायचे पानं पाच रुपयाचे. नंतर अगरबत्ती एक आणलेली आहे. नंतर ही एक आरती आणलेली आहे. माझी जी घरातली आरती आहे ती गळायला लागली त्याच्यामुळं. नंतर हे एक काजू आणलेले आहेत, एक पितांबरी आणलेली आहे, फळं आणलेले आहेत आणि हे एक करंजाचा साचा दहा रुपयाचा. पिल्लूला आता आंघोळ घालून झोपवले. आता मी पण पटकन घरे वगैरे झाडते आणि आंघोळ करते. माझं पण पाणी तापलेले, नाहीतर ती कधी कधी अर्ध्या तासात लगेचच उठती, कधी कधी एक दोन तास झोपती पण. तर मी आंघोळ करून आले होते आणि आज घातली होती साडी. डोकं पण धुतलं होतं. डोक्याला स्टोल जो आहे तो बांधला होता, कारण की केस जे आहे ते ओले होते. पिवळ्या कलरची साडी घातली होती आणि आता मी करणार होते देवपूजा. तर त्याच्यासाठी पहिल्यांदा जे सगळे देव वगैरे आहेत, जे तांब्याचे भांडे आहेत ते सगळे मला घासून घ्यायचे होते, पण घ्यायचे होते कारण त्याच्यावर जरा काळे डाग पडले होते. आत्ताच मी जाऊन खाली पितांबरी जी आहे ती आणली होती. तर पितांबरीनं मस्तपैकी भांडे घासून घेतले. बघू शकता तुम्ही कसले भारी दिसायला लागलेत भांडे. आणि नंतर पूजेची जी तयारी आहे ती करायला चालू होती माझी. आणि आमचं पिल्लू जे आहे ते झोपलं होतं, कारण तिनं जर उठलेली असती तर तिनं मला काय पूजा काय व्यवस्थित करू देत करू देत नाही, कारण सगळ्यांनी स्थिती वाडावाडी करायला लागली. आता तिला रांगता यायला लागले ना, त्याच्यामुळं. तर तांब्या घेतला होता, त्याच्यावर स्वास्तिक काढलं होतं, पानं वगैरे आणले होते मी खाली जाऊन, पानं, फुलं, नारळ हे सगळं आणलं होतं, फळं वगैरे आणले होते. लक्ष्मीचा महालक्ष्मीचा फोटो ठेवला होता, तांब्या ठेवला, त्याच्यावर स्वस्तिक काढलं होतं, तांब्याच्या खाली तांदूळ पण टाकले होते, नारळ ठेवलं, चारी बाजूनी त्याला पानं लावले. नंतर सगळे फुलं वगैरे ठेवले, फळं ठेवले, एक पान ठेवलं होतं त्याच्यावरती तांदूळ, खोबरं, नंतर हळकुंड, आणखीन काय असते बदाम, हे सगळं ठेवलं होतं, फळं वगैरे ठेवले होते आणि सगळीकडून सगळीकडे फुलं वगैरे ठेवले होते. तर अशा प्रकारे माझी इथं पूजेची तयारी चालू होती. आणि ज्यावेळेस मला कुंकू वगैरे लावलं सगळ्या देवांना आणि ज्यावेळेस नेमकी रांगोळ काढायची त्यावेळेस नेमकं आमचं पिल्लू उठली होती. त्याचा आवाज आला की मला लगेच जावं लागते त्याच्याकडे, नसतं ती उठती लगेचच, जरा झोका दिला की मग झोपती वापस. पण तसा झालंच नाही, तिनं उठली होती. तिला बाहेर वगैरे काढून घेतलं आणि माझी पूजा जी आहे ती मधीच राहिली आणखीन. तर इथं सगळे फुलं फळं वगैरे ठेवायला माझं चालू होतं. आणि जे नारळ ठेवलं होतं त्याला पण जे कापूस असतो त्याची पण एक माळ केली होती आणि ती पण घातली होती मी. तर ते पण आता दिसेलच तुम्हाला. इथं सगळे फुलं वगैरे ठेवले ठेवायला चालू होतं माझं. आणि नंतर ज्या पंत्या आहेत त्या पण घासल्या होत्या मी. पंत्या म्हणजे जे दिवे आहेत ते पण घासले होते. त्याच्यासाठी पण दोन वाती केल्या होत्या, एक वर आणि एक खालच्या देवांसाठी. तर आरती वगैरे लावली, अगरबत्ती लावली आणि इथं आता रांगोळ काढायला माझी चालू करणारच होते की तेवढ्यात आमचं पिल्लू उठलं. तर इकडं झालेली आहे माझी आता पूजा. इथं वर पण पिल्लू आणि ही आमचं पिल्लू डबी उठलंय आणि ही जवळ ही काय ते कापसाच्या काय म्हणतात त्याला रुई त्या पडलेले घालायला लागली तोंडात.
पूजा वगैरे करून झाल्याच्या नंतर आता मी वाचणार होते महालक्ष्मीची जी कथा असती ती प्रत्येक गुरुवारी वाचायची असती. पूजा झाल्याच्या नंतर ती वाचायची होती मला, पण ही पिल्लू काय मला वाचूच देत नव्हती, नुसतं मधी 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 येत होती. तर तिला कशाच्या तरी नादीला लावून मी पूर्ण कथा जी आहे ती वाचली होती. तर अशी होती आपली आजची गुरुवारची पूजा. तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर पूजा झाली आहे झाली आहे आता करू आता करूयात फराळ. भूक लागली कारण की सकाळपासून काहीच नाही खाल्लेलं.
इथं चालली होती माझी आता साबुदाणा करायची तयारी, तर त्याच्यासाठी मिरच्या वगैरे कट करत होते मी. आमच्या पिल्लूला इथंच खाली बसवलं होतं, नुसतं पळत पळाली होती, रांगा रांगताही लागले ना तिला, त्याच्यामुळे सगळीकडे चालली होती ती. त्याच्यामुळे तिला बघत बघत मी इथं साबुदाण्याची खिचडी केली होती.
तर साबुदाणा पहिल्यांदा आता ठेवत आपण देवाला. तर आता मी फराळ करते, भूक लागली कारण की सकाळपासून काहीच नाही खाल्लेलं. इथं घेतला आहे आता मी साबुदाणा आणि वेपर्स. तर आता वाजले संध्याकाळचे सात आणि आज आमचे मिस्टर गेलेत भीमाशंकरला, त्याच्यामुळे यायला त्यांना वेळ लागणार आहे, कमीत कमी नऊ ते दहा तर वाजतीलच. तर पिल्लूला पण झोपवले थोडंसं, जरा चिडचिड करायला लागली होती, घर वगैरे झाडले. आता आपण लावूयात देवापाशी दिवा. लावलेला आहे दिवा आणि अगरबत्ती वर पण आणलेली आहे शेपू, मेथी, वांगे, टोमॅटो आणि आवळ्या आवळा आवळा. तर तुम्हाला दाखवते मी आता काय काय बनवले जेवणामध्ये ते. तर इथं आहे चपाती, ह्याच्यात आहे भात, इथे केलेला आहे मसाला भात आणि इथे केलेला आहे शिरा आणि भाजीमध्ये आहे दूध. तर शिरा जो आहे त्याच्या मी वड्या केल्या नाही आहेत, तशाच तसाच खायचा शिरा. तर आता देवाला नैवेद्य वगैरे ठेवते आणि आम्ही पण जेवण करतो आणि झोपतो. झोपायचं नाही, मला व्हिडिओ एडिट करायचे, व्हिडिओ एडिट करायचे माझे राहिले तर दोन तीन दोन व्हिडिओ एडिट करायचे, एक स्टिचिंगचा आणि एक ब्लॉगचा. तर चला मग, असा होता आजचा आपला दिवस. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तसंच बेल आयकॉनला पण प्रेस करा, जेणेकरून येणारे माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा मिळून जाईल. तर चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.